आणि वडगाव maval येथे गेल्या कित्येक वर्षांपासून एक वेगळी शिवकालीन मर्दानी प्रथा आजही जपली जाते. यात मोठाले दगड आपल्या खांद्यावरती उचलण्याचं आव्हान हे उपस्थितांना दिलं जातं. यात सहभागी होण्यासाठी वयाची कुठलीही अट नसते. मोठ्या संख्येनं आबालवृद्ध या प्रथेमध्ये सहभागी होतात. maval भागात एकूण 7 किल्ले असल्यानं या दगड उचलण्याच्या प्रथेला विशेष असं महत्त्व आहे. भले मोठे दगड खांद्यावरती उचलण्याची ही स्पर्धा आपण बघतोय. 100 वर्ष जुनी परंपरा आजही जपली जाते. मात्र 100 नाही, ही त्यापेक्षा जुनी परंपरा असण्याची शक्यता आहे. हे सगळे मर्द मावळे आपण बघतो कशा प्रकारे हे मोठाले दगड किल्ले उचलतायत.
या ठिकाणी या मर्दानी खेळाचा पहिला प्रयत्न राजेंद्र उर्फ विकी हनुमंतराव माळसकर हे आपला पहिला प्रयत्न या ठिकाणी करत आहे. दोन्ही गोट्या नाकावून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी यशस्वी केलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.